नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त अप्रतिम मराठी भाषण. अध्यक्ष महोदय, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शीतल आहे. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे एक नवे पर्व सुरू झाले. या दिवशी महात्मा गांधींनी भारत छोडोचे आवाहन केले. या आंदोलनाने भारतीय जनतेत स्वातंत्र्याच्या लढ्यात नवचैतन्य निर्माण झाले. या आंदोलनाच्या माध्यमातून लाखो भारतीयांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध आवाज उठवला. अनेक कार्यकर्त्यांनी या लढ्यात आपले बलिदान दिले. भारत छोडो या आंदोलनामुळे देशभरात एकजूट आणि एकता निर्माण झाली. या आंदोलनामुळेच ब्रिटिश सरकारला भारतातील सत्ता सोडण्याची वेळ आली. आज आपण या क्रांती दिनाच्या निमित्ताने त्या सर्व शहीदांना वंदन करतो. त्यांच्या बलिदानामुळेच आज आपण स्वतंत्र देशात राहत आहोत. आपल्याला त्यांचे बलिदान कधीच विसरता येणार नाही. शेवटी एवढेच म्हणेन, स्वातंत्र्यवीरांना आज करूया शतशत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना आज करूया शतशत प्रणाम. त्यांच्या त्यागानेच बनला भारत देश महान, त्यांच्या त्यागानेच बनला भारत देश महान. बोला भारत माता की जय. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.